हे काय लाग ना काय म्हणे? हॅलो,
हा मम्मी.
हा बोल रे. काय रे बावड्या?
रेश्मा कुठे? रेश्मा कुठे?
भांडे घासी ती, भांडे घासती.
रेश्मा भांडे घासते?
हा,
फोन का उचलत नाहीये?
आणि मग भांडे घासती. मी हाय इथं टीव्ही बघत होते.
बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ते जाऊ दे. ते रेश्माला सांग की तिथे आहे ना वरती फ्रीजवर पैसे ठेवलेले आहेत. ते पैसे घे आणि बाजारात जाऊन ये म्हणा.
अरे किती ठेवले?
हजार रुपये ठेवले, हजार रुपये.
हजार ठेवले का?
हा, तिला मला ते बाजार आणून घे म्हणा.
बरं बरं, ठेव फोन तू.
हा, चालेल चालेल.
हजार रुपये ठेवले. हजार रुपयाचा बाजार आणि ती पिशवी हलवीत हलवीत खायला घेऊन येते ही. दोनशे रुपयाचा बाजार पिशवी भरून आणि ती आज तिला बाजारात घेऊन जात असते आणि दोनशे रुपयाचा बाजार कसा करायचा ते शिकवित असते.
चला ना पटापटा उठायचा बाजार आता.
झाला का बाजार?
हा, सुनबाईने आणलं ना.
बघितलं का? त्यांच्या सुनबाईने आणला सकाळीच बाजार.
दुसऱ्याच्या सुना भारी वाटतात, स्वतःच्या कुठं चांगल्या वाटतात.
बघितलं का? हाय का?
चला येत सुनबाईने आणलंय. नाही नाही नाही, तुम्हाला ना दुसऱ्या सुना पटत आहेत, मी नाही पटत. अहो मी जर नसते ना त्या, कोणती सून असते तुम्हाला?
हा. हम्म?
कोणती सून भेटली असती एखादी चांगली?
हा हा ग रेशमी, तू जर नसती तर मला कोणची भेटली असती ग?
भेटली असती तुम्हाला अशी भिंगुरी भेटली असती, असं हातावर भिंगवणारी, गार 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 भिंगिले असतं तुम्हाला नुसतं.
अन-
कळलं का? मी भेटले म्हणून तरी हा संसार चालू आहे आत्या, कळलं काय मग?
हा का? आणि तू काय साधी मला बिंगवी ती काय वरून खाली आणि ती खालून वर ती.
हा वय का म्हणून खोटं बोलता?
हा
अहो मी हाय म्हणून हाय, मी तर तुम्हाला कोण नाही भेटणार म्हणून मला टेन्शन नका देत जाऊ. कसं असतं माहितीये का, टेन्शन जर माणसात दिलं ना मग मी जास्त टेन्शन घेईन, मग मला मानसिक त्रास होईल, मानसिक हानी झाल्यावर मी डिप्रेशन मध्ये जाईन, मरून जाईन आता मी.
दगड हाणीन, मग दगड हाणीन.
तुमच्या पोराला कोण नाही भेटायचं, एक तर आताच पोरांना पोरी भेटत नाही, कस तरी भेटले मी पांढरी पाल.
ऐक ना, ऐक म्हणू का?
हम्म. काय
तोंड करते का? पिप पिप बंद करते का? हा, माझ्या पोराला हो का असे किल्लूवर आणले असते, किल्लूवर किल्लू.
किलोवर एक भेटत नाही किलो चाललंय ते काय केळी चालली होय डझन आणि किलोवर चाला. त्याच्यामुळं ना माझ्यासोबत नीट वागत जा, मला खुश ठेवत जा. हम्म, नाहीतर तुम्हाला दुसऱ्या सुना आवडतात नुसत्या, त्यांनाच नवजत बसा.
मग रेशमे तुम्हाला लाता हाण रोज एक पाच मोजून.
हा डुक्करच आहे मी.
डुक्कर काय लाता घालतं का? गाडवीन गाडवीन म्हणतात, गाडवीन लात मारती.
म्हणजे तू मग तुम्हाला म्हणून घेऊन राहिल्या का?
तसं नाही ग, त्याची मन सांगते. पण रेशमे तशी तू चांगली आहे ग, मला आवडते.
चला ना बाजारात, तुम्हाला सांगा ते आज काय चांगली आहे काय नाही.
मग तसं नाही म्हणायचं, चल बाजारात तुला दाखविते म्हणायचं.
आ बघू ना कोण कोणाला काय दाखवत आहे आज. आज होऊनच जाऊ द्या बाजारात.
रेशमी कोथमीर घेते का?
लसूण बघा, लसूण लागतो.
गावरान कोथमीर आहे. कितीला आहे?
आधी कोथंबीर घेतल्यावर चेपून जाती सगळी. लसूण बघा, लसूण घ्या.
कसा आहे लसूण? चार बारा विचारा. अगं बाई,
आता ते म्हणतात तिकडं खाल्ल्यावर चव येते म्हणून राहिलेत.
असाच बाजार करीता का तुम्ही?
हा बरीच चलत आहे टाका टाका म्हणून.
घ्या ना, किती शंभर रुपये किलो आहे ना म्हणून म्हणून राहिला त्या
अगं पावशेर.
पावशेर.
हा
घालायची डोक्यात काठी एखादी.
सोन आहे.
आणि तुमच्या मैत्रिणी बघितलं का? मग सुनाच्या डोक्यात काठी घालायला लावू राहिल्या आता. आता राहिले का?
मग आता सासांना काय म्हणते त्या?
हा म्हणतात लय स्वस्त बाजार आणतात, मी चलते आज बाजार करायला.
हा?
आणि
सकाळी ती असं झालं तिचं आणि माझ्या या मिरच्यांवरून माहिती का?
हा बघितलं का?
मिरच्यावरून झालं.
आणि मला म्हणते मी सांगते ना की दोनशे रुपयाचा पिशवीभर बाजार, म्हणते आज दाखवाच मला कस काय येतोय, आणि हजार रुपये घ्यायचे.
सासू सारख्याच असतात.
आता ती- तुम्ही म्हणता शंभर रुपये पावशेर, ती म्हणते शंभर रुपये किलो.
हा
अगं बया, तुमच्या सारख्याच आहेत सगळ्या.
तिला एकलीलाच लावायचं बाजार.
चला पुढं चला.
पटत नाही असं, पटत आहे का? बघितलं ना
सगळ्या लोकांना सांगा पटत नाही, घरातलं नसतं सांगायचं लोकांना पटत नाही ते.
कशी आहे बी एवढी ताजी आहे ती.
हा, मग काय कालची
आज काय बाजार महाग
नाही, मागच माग माग
बघत ना आता मागच असतो बाजार बघा.
तीस रुपयाची अर्धा किलो.
हम्म तेच.
तीस रुपयाच्या.
अ काय म्हणत होते तुम्ही खाल्ल्यावर ओरडायचं काय म्हणत होते?
खाल्ल्यावर चव येते म्हटलं.
खाल्ल्यावर चव येते होय. आता मग भरताला घ्यायचे का भाजून खाऊ?
कशा आहेत?
अहो, पंधराला अर्धा, दहाला पावशेर.
दहाला अर्धा आहेत तिकडं. उठ मग चार मस्त गावरानच आहेत.
अहो, असं गावरान माल होत. द्या मग
अ, बरोबर आहे ना,
गाव
घेऊन, मग आता काय करा.
पंधराला अर्धा म्हणून राहिले ना.
अगं दहाला अर्धा. एवढं टाका हे काय त्याला बुडकाना दांडा.
एक छोट.
असा बाजार करीत होय, मरणा मातीचा भांडू भांडून कमी मध्ये मागत आहे. तसं मला नाही भांडता येत,
चार दुकानं बघितलं पाहिजे, तुझ्यासारखं थोडी जागीरदार सारखं.
मार खाऊ घालता नाही तर मला.
हम्म काठ्याने मारायला लागली तुला.
हे बघा हिला म्हणतात गावरान कोथिंबीर, आणि ती लांबलच घेऊन राहिलं. काय वास आहे बघा.
नाकाला नाही लाव, जी पटली ती घ्यायची, तीच नाकाला लावायची.
कितीला?
दहा
दहाला होय, बरं आहे. कधी कधी शंभर रु- आ-
पाच पाच ला इथं
पंधराला लोकांच्या
आत्या सोन्यासारखी कोथिंबीर आहे, पाच पाच ला मागत आहे का?
असं थोबड चालवल्यावर का नाही तिथं.
मग गप बसा ना, एवढं स्वस्त मागत असले पाच रुपयामध्ये काय होतंय आजकाल?
मी करते ना, मग कशी दाखवीन तुला मी दो दोनशे रुपयात बाजार कसा झाला.
नाही नाही दहा रुपयाला बरोबर आहे, घ्या.
पंधराच्या दोन द्यायच्या का?
घ्या.
बघितलं बघितलं का?
आपले माणसं तुम्हाला पण नाही माणसं नाही.
द्या अजून एक. किती घ्यायच्या?
लई गोड बोलून बाजार करता तुम्ही. दोन द्या.
मी जात असते बर का रेशमे.
कुठला आहे माल? कुठून आणला?
मेकरी मेकरी
मेखरी होय. मग काय आपल्या जवळच आहे.
मोठी काढा खालची.
हे सगळे एकच येतात.
हे बघा छान आहे, धरा. माझ्या ह्याच्यात टाका, त्याच्यात सगळं फुटन ते कांदे ते घ्यायचे त्याच्यात. द्या पैसे टपक्याने. बघा आता किती रुपये झालेत बर का, दोनशे मध्ये पिशव्या भरायच्यात.
धरा पाच द्या सुट्टे.
देऊ बाजू एक पाच रुपयात देऊन द्या जरा पाच
खाली मोठाले असते.
मोठाले नाही, बरोबर आहे.
रुपयात एक जरा जाऊ दे.
बघितलं का? अशी पिशवी भरते, धर लवकर. चल.
हळू ना,
मी भाव करायला लागल्यावर थोबाड कशाला मध्ये चालू ती? हा
बटाटे घ्या, बटाटे घ्यायचे, बटाटे नाही हे तर रोज लागत आहेत.
बटाटे घ्या.
वडापाव बनवायचे आपल्याला.
कसे आहेत बटाटे?
बटाटे चाळीस आहे, पस्तीस जाऊ.
पस्तीस म्हणून राहिलेत.
वडापावचे घ्या भारी.
पन्नासचे दोन किलो.
दोन नाही, एकच किलो घ्यायचे आपल्याला.
सत्तर घ्या ना, साठ ते घ्या.
नाही नाही, एकच किलो पाहिजे. बोला टपकेनी.
पन्नासचे द्यायचे का?
हा हा बरं घ्या.
पन्नासचे घेते. बघितलं का? तोंड गप कर की तुझं जरा.
मी बाजारात आल्यावर मला नाही दिसत का कमी करायचं? सासू आली म्हणूनच करीत आहे.
अहो सासूबाई आमच्या जुन्या ओळखीचे आहे लय.
मग त्या जुन्या ओळखीच्या आम्ही नाही का?
बघितलं का?
तुम्ही नवीन ओळखीचे आहे.
बारीक बारीक टाक.
बटाटा गोड नाही ना?
बटाटा गोड नाही, एकदम भारी.
ते असे बघून असे बघून हे कशाला हे हे खेबड मेगड दरे निब्बर बघून घ्यायचे, बिलबिलीत टाकायचे.
जर आत्या जशा ओळखीच्या आहेत ना, आणत्या परत. कुठे आहे बिलबिली आत्या? बटाटा बटाटाच
घेते. हा बघ किती घ्यायचे.
एक किलो.
हा आणि हे दिसलं नाही का? हा हे दिसलं नाही का?
चांगला बघून घ्या बारीक.
अरे
चाळीस वाला तीस.
हा
माझ्या आईच्या इथं बाजार नव्हता केला मी, कधीच नाही केला. तुम्हीच नुसतं बाजारात आणून आणून पार येडं करून ठेवलंय. रोज बाजार बाजार, महाग आणि ती महाग आणि ती अशा स्वस्त महाग. आता पुढच्या वेळेस आलं ना मला पण असं देत जा कमी करून भाव.
हो स्वस्त देतो. दोन किलो करायचे ना?
एकच किलो पाहिजे.
अहो घ्या ना दोन किलो.
नको.
भारी भारी चहाच नाही ते.
तिकडं वीस रुपयाचा अर्धा किलो आहे.
वीसचा अर्धा किलो ते चहाच आहे, हे मटणाचं आहे.
मटणाचं आणि चहाच्या अद्रक मध्ये काय फरक असतो बाई? हे तर नवीनच आहे.
वेगळं वेगळं राहत. हे आमच्याकडे मटणाचं आहे फक्त, एकदम भारी लागतं ते.
मग नको आपल्याला चहाच घ्यायचंय.
असं काय नसतं, तुम्ही नादी लागू राहिले. अद्रक अद्रक असती राव.
नाही हो, हे वेगळं आहे, ते वेगळं आहे.
हा द्या पावशेर वेगळं म्हण.
बरंच कडक दिसतंय, शिका आली मला.
कडक ते.
माप चाललाय पडून, कस माप मारू राहिले काय?
माप पडून नाही चाललं, माप नाही मारीत. हे बघा आणलं मार
आता माप आणून राहिले बघा बरं.
उलट कर इकडून.
पुढून
लय शहाण्यात गाड्या तुम्ही पुढच्या.
कॅरी बॅग, कॅरी बॅग मध्ये टाकून देतो. सोनाराच्या दुकानात मोजून आणा.
हा बरं झालं खाली भेटला बाबा. धर पावशेर केवढ्याच?
अजून द्या.
अर्धा नाही घेतलं,
पावशेर
पाच पाचच द्या मग.
पन्नासचा अर्ध.
पन्नासच अर्धा आहे. लय बारीक हिशोब नाही येत मला, म्हातारपणात मोठा येतो हिशोब.
काय केलं तुम्ही असं?
पन्नासचा अर्धा म्हणत होता ना ग.
बाई, अहो वीस रुपयाचं पावशेर घ्यायचं होतं ना, आता कमून आता नाही का तुम्हाला करतायत कमी?
दे बाबा पाच रुपये इकडं.
नाही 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 नाही, तसं नाही जमत. एकदा लग्न झालं झालं.
हा बरोबर म्हणले, एकदा झालं झालं म्हातारला अवघड झालं.
डाळ्यान बिळे उठ.
अशी नाही म्हणायची पपई आवडते सासूला, पपई घ्यावा.
बरोबर तर म्हणला तो माणूस.
घ्या ना पपई, छान आहे.
काय छान छान करता, तुम्हाला वाटतं माझी सासू लय चांगली आहे, काहीच गुणाची नाही ती. मी ती कमून घेतली नाही.
एवढी घेतात काय? तुझ्या एवढं लंबाटीची लंबाटी.
मी तिचे पराठे.
कसे आहेत कांदे?
बर कांदे घ्यायचे.
पन्नासचे दोन किलो.
आता असा महागडा बाजार असतो आणि तुम्हाला म्हणता महाग बाजार कशी आणती. आता बघत आहे ना दोनशे कशी पिशवी भरीत आहे ते.
सरक पलीकड पलीकड. ऐका आता भाऊ उतरल्यात कांद्याचे. हा नेमके कसे द्यायचे सांगा.
कसे दिले कांदे?
पन्नासचे दोन किलो.
वीस रुपयाने द्या ना.
हा ना, वीस द्या ना,
वीस रुपये नाही ना ताई.
मग
बरोबर आहे ना, वीस द्या ना.
अहो पाच किलो घ्यायचे.
पाच किलो घ्या तर तेच भाव सांगितलं योग्य.
बरं पन्नासचे दोन किलो द्या.
घ्या, पन्नास किलो.
हा चाळीसच देते मी.
पन्नास दोन किलो होते.
अयो ऐकलं त्यांनी लगेच तुमचं.
मग असा भाव करावा लागतो तसं. ऐका आणि हे थोबड नाही चालत, बस खाली. द्या इकडं ते टोकरी नाही का?
चांगलंय बाई आत्याच. आत्या ही तीच आहे ना,
आई ग, अगं नको, थांब नाही तर तुझ्या काना माग मारीन.
ती चंपी केली होती तुम्ही?
हा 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 तीच आहे.
अशी काय चंपी केली होती तुझी, ती पळाली सनाट.
अगं तिचा मस्तक गार पडलं, अजून मी भेटावून पळती.
हा काय कुठं ना केला होता पार्लर मध्ये माझ्या आधी तुम्ही काय मला सांगितलं नाही अजून.
चल सांगते.
बरं भाजी घ्या, दोन घ्या. किती लावा?
पंधरा दोन द्या ना,
हम्म. बघितलं का, असं असतंय सगळीकडे, तुमचं नाही ऐकणार कोणी.
द्या ना.
दोनशे बाजार म्हण असं करणार आहेत काय?
धर.
ह्याच्यात टाका,
सोड. आता भरली ना एक पिशवी, ती भरायला लागली.
द्या द्या त्यांना पैसे द्या.
कशी पाहिजे? धरा. चाकवत केवढ्याला आहे?
साखर पंधरा.
दहाला द्या ना.
दहाला नाही ना जमत.
तिथं दहाला आहे, पंधराचे दोन मागितले ते.
तिथं कुठं होता आता? तिथं तर होताही नव्हता हे भाजी.
गप बसलो, थोबड बंद करणार. दाखव.
अहो भाजी मिळत नाही मावशी, महाग आहे भाजी.
काय लय मोठी गड्डी आहे का? एवढी एवढी गड्डी एवढीच होईन ती. दहा रुपये घ्यायचे.
अहो एवढी नाही परवडत नाही ना ती.
हा परवडत काय आता? उद्या संक्रांत आहे काय?
आता पण ते चाकवत काय असतं मी नाही खाल्लं कधी.
धर.
ते घ्या ना अजून चळीची भाजी, ते काय म्हणते त्याला, तांदुळक्याची भाजी घ्या ना, मला आवडते तव्यावर तर.
चल पुढं सांगते. हे नको, चल दाखव. तांदूळचा केवढाला आहे?
तांदूळ वीसला आहे.
बघितलं का आता? आता म्हणा ना बाळाला
<laughs>
दहाला नाही काय? पंधराला दे ना, पंधराला दे.
हा आज सगळं पंधरा तर तुम्हाला झालं कसं होईल?
द्या, घेतय का बघत आहे.
झालं.
पहिले किती दिले?
झालं.
दहा दिले ना, आणि हे दहा
वीस वीस द्या.
पाच परत हळू दे, पाच परत लवकर दे.
काय म्हणून राहिले हळूहळू?
काय नाही, अजून एक गड्डी घ्या म्हणतो.
हा होय, बर घ्या टपक्यानी, चला या पुढं.
घ्या ना. राहू द्या ना, पुदिना नको का?
नको दे.
याच्यात
ती तशीच बोंबल, ती तिच्या देखत म्हणते ती महाग घेतात महाग घेतात. अरे दिकी पटकीन, एवढ्या वेळा चापीत बसला.
सापडायला नको का?
माझं लय डोकं फास्ट असतंय. तीस रुपये दिले आणि पाच रुपये परत घेतले. तिला वाटतंय की मला खेटाय सासूला जावा. ए माझा नात करायला लागली.
हो ना, बाजूला त्या बघा, मधी मधी काय असतं बाजारात? काय आहे ते?
अगं हे बिबेचे फुलं असते ते.
बिब्याचे फुलं म्हणजे
हा, छांगटात टाकीत येत, वावसायला टाकीत येते. कसे आहेत?
वीस रुपये.
अरे वीस रुपये कुठं कुठून आला?
देऊळगाव घाट.
कवडगावून आला?
देवळगावचे ते.
देऊळगाव.
दहा रुपयाला दे एवढं फुलपात्र.
नाही नाही.
हा
एवढ्या शेवग्या शेंगा नेल्या दहा रुपयाच्या.
नाही नाही.
मग निबर डक
निघाल्यात का त्या?
आणि सोन भांडण की मला हे काही तसं ना निबर निबर म्हण नको.
मग तुम्ही
ती म्हणे असाच बाजार करते.
मग तुम्ही निभार शेंगा घेतल्या होय?
नाही ग, कावळेत बघितलं का?
निभार नाही बाई, त्या लई कावळे.
काय तुम्ही सासूला सासू म्हणजे लगे बाजू घेतली होय?
पंधराला घ्या, पंधराला घ्या.
तोडून बघ तू.
आता हे लय भारी लागत आहे खायला.
घ्या पंधराला.
वाळलाय मी म्हणते.
वाळला काय आता मग उन्हाने होतोय, हे पहा ना खाली
दरे.
एक गाठी केवढ्याला?
बाजू.
उन्हाने वाळलाय ते.
अरे
एक गाठी केवढ्याला?
हे एवढं फुलं असते का?
अगं बाई, आता हे असं असं धरलं पडलं तर काय होतंय?
नाही, लय फुल झाले
धर का घे.
कितीला?
ती.
घे ना पंधरा रुपयाला.
कितीला? कॅरी बॅग दे.
कॅरी बॅग नाही.
टाक पिशवीत, टाक लवकर.
पंधराला नाही, वीस रुपयाला. अरे वीस रुपयाला आहे.
घेऊ का नको? नाही नाही, पंधराला दे.
नाही आता मग जाऊ द्या,
आता तुम्हाला फुल भरून दिलंय वीस रुपयाला.
हा कुठं फुल एवढं एवढं फुलपात्र ती.
नाही नाही, मग
हरभरा केवढं लय?
पंधरा. पंधराला.
द्या पैसे चला. आणि दोनशे बाजार करणार म्हणून आता मोजू ना घरी जाऊन कितीत बाजार केलाय, मग कळन कितीत केलाय तुम्ही.
पिशवी धर, पिशवी धर.
दोनशेच्या वर एकही रुपये असला ना त्या मला पाचशे रुपये द्यायचे काय?
पण ते जेव्हा काढणी असती ना तेव्हा लई कडक असते.
वर उचला.
वरच उचली ते.
कुठं वर उचललं?
होय होय. दोन पिशव्या बाजार केलाय. थोडेसे घ्या ना बोंबील घ्या ना, मला बोंबील आणि हिरव्या मिरची चटणी मध्ये लय आवडते.
हा नंतर घेऊ चल. ते अं, दोनशे तीस रुपये गेलेत.
खरंच म्हणताय का?
खा.
आत्या असंच करत होत्या. आत्या बाजार उचला ना, असं का म्हणून थोडंच खाल,
बकरी म्हणी बकरी म्हणी मला वडती वडती माग. घरी जाऊ सर दम हाय धीर हाय का नाही?
मग असं बाजार फेकायचं वय.
धर तिकडून.
तिकडे कुठं घरी इकडे आहे.
तुझ्यामुळे डोकं सडल्यावानी झालं माझं.
आता ते तिकडे थेकटून देईन लांब.
चला चला. हा मम्मी.
हम्म आली टम्मी.
हा. अगं बाजार करायला आलते.
आली टम्मी. भावड्याने हजार रुपये दिले ते, अडीचशेचा बाजार केला, साडेसातशे रुपये पाकिटात तसे. हिच्या लावला नाकाला चुना. मला लावित असते ना चुना, बघ म्हणावं बाजार मीच करीत असते.
हा अगं तेच ना. हम्म बाजार केलाय, दोन पिशव्या अडीचशेत, नुसता कमी करीत. हम्म. <laughs> तेच ना. हम्म.